नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज बागेसाठी एक उष्णता तयार होण्यासाठी आपण एक अं, धुराचं नियोजन केलं आहे. मित्रांनो, एक आपण तेलाचा मोकळा डब्याचं अं, नियोजन करून एक त्याला हो आपण लहान लहान होल पाडून एक धुराडी घेण्यासाठी आपण हा डबा तयार केला आहे. मित्रांनो, काय होते आता जास्त करून एक दुसरीकडे अं, बऱ्याच बागांवर चिलिंग आली आहे. त्यामुळं आता हे दु- धुराडी एक बागेला प्रत्येक बागेला करणं काम करणं चालू करायला पाहिजे, कारण आणि त्यात चिलिंग तर आली बागेवर तर अं, पुढे पण भविष्यात रेट खूपच कमी होईल. त्यासाठी आपण सगळ्यात आधी आपल्या अं, केळीगडावर चिलिंग आहे का ते पाहूया. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण झिरो झिरो चिलिंग आहे आपल्या प्लॉटवर. त्यासाठी अं, धुराचं आपलं नियोजन करत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दुराडी आपल्याला घ्यायची आहे. पूर्ण प्लॉटमध्ये अशीच दुराडी करून घ्यायची आहे, म्हणजे प- यासाठी आपल्याला मच्छर आणि अं, आपल्या बागेसाठी उष्णता तयार होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.